जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीचे रणधुमाळी सुरू झालेले आहे आणि या ठिकाणी मोहोळ तालुक्यात सहा जिल्हा परिषदेच्या जागा आहेत, त्याचबरोबर बारा पंचायत समितीच्या जागा आहेत आणि या निवडणुकीमध्ये शिवसेना ठाकरे गट देखील आता या ठिकाणी उतरलेला आहे आणि त्यांनी आपली भूमिका देखील जाहीर केलेली आहे. सय्यद वरवडे पंचायत समितीचा गण देखील आता या ठिकाणी चर्चेत आहेत. या ठिकाणी बाळासाहेब वाघमोडे हे मशालीच्या चिन्हावर या ठिकाणी निवडणुकीच्या रिंगणात उतरलेले आहेत. आपल्यासोबत शिवसेनेचे प्रवक्ते देखील आहेत. तर नेते, काय सांगाल, किती उमेदवारी उमेदवार या निवडणुकीच्या रिंगणात आहेत आणि काय तयारी आहे?
आमच्या पक्षाची जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणूक लढवण्याची पूर्ण तयारी झालेली आहे आणि तीन जिल्हा परिषद व सात पंचायत समित्या असं आम्ही उमेदवार दिलेले आहेत. हे उमेदवार सर्व सर्वसामान्य कुटुंबातले, सर्वसामान्याच्या कामाचे, सर्वसामान्याच्या जीवनामध्ये सुखदुःखामध्ये सामील होणारे उमेदवार आहेत. आमच्याकडं कुणी असा कॉन्ट्रॅक्टर, दलाली, चमचेगिरी करणारे उमेदवार आम्ही दिलेले नाहीत. आमच्याकडला उमेदवार हा चारित्र्यवान, आमच्याकडला उमेदवार हा सर्वसामान्याच्या वर्गात राहून त्यांचे सुखदुःख पंचायत समिती, तहसील कचेरी, कृषी विभाग, एम एस सी बी या सर्व विभागामध्ये फिरून काम करणारे आमचे उमेदवार आहेत. जो उमेदवार समाज हितासाठी काम करतो, जो चळवळीत काम करतो, त्याला समाजाची दुखणी माहीत असतात. जे कारखानदाराच्या मोठमोठ्या कॉन्ट्रॅक्टरांच्या मोठमोठ्या गाड्यातून फिरणारे असे जर पुढारी निवडले गेले, असे जर उमेदवार निवडले गेले तर या समाजांच्या या समाजाची व्यथा त्याला काय कळणार, समाजाची दुःख काय कळणार त्याला. उद्या समजा एखादा डी पी बदलायचा आहे, एखाद्याला उद्या दुधाच्या आंदोलन करायचं आहे, ऊसाचं आंदोलन करायचं आहे किंवा इतर शेतकऱ्यांची कुठल्याही अडचणीचे काम आहेत, पीक विमा मिळत नाही. आता एक वर्ष झालं दुधाचं अन्न त्यांनी हे दिलं
आपण आता उल्लेख केला तर निवडणुकीत आता कारखानदार देखील उभा असल्याचं आपल्याला पाहायला मिळते. मोठ्या प्रमाणात या ठिकाणी आर्थिकसुद्धा गणितं जुळवावी लागतात. आता निवडणुकीमध्ये इथे खर्च देखील आला, मग आपल्याकडे असे काय उमेदवार आहेत का?
नाही. आमच्याकडं असं भरमसाठ भरगच्च पैसे खर्चणारे उमेदवार वगैरे आम्ही जेवढा मिनिमम खर्च आहे, जो आवश्यकच आहे तो आम्ही जरूर करू, परंतु असं कॉन्ट्रॅक्टर, साखर कारखानदार, जे काय असे कॉर्पोरेट जगतातले लोक जर या ग्रामीण भागात येऊन पैशाच्या जीवावर राजकारण करायला लागले तर सर्वसामान्यांचे प्रश्न उद्या कोण सोडवणार? कुणाला वेळ आहे? आणि या लोकांना वेळ नाही. उद्या हे कारखानदार लोक, हे श्रीमंत माणसं, हे न जे जिल्हा परिषदला, पंचायत समितीला उमेदवार म्हणून जे आलेत, हे लोकांना उद्या भेटतील का? उद्या लोकांच्या अडचणी सोडवण्यासाठी वेळ देतील का? हे कुणालाही जमणार नाही. ऐकून सुद्धा कोण घेणार नाही या सर्वसामान्य माणसांचं. म्हणून साहेब आम्ही जनशक्ती ही धनशक्तीच्या विरोधात उभा करण्याचा प्रयत्न करतोय. आम्ही की सर्वसामान्य माणसाचा आवाज राहिला पाहिजे. पंचायत समिती स्तरावर सर्वसामान्य खेडेगावातल्या वाडीवरच्या, वस्तीवरचा, लाईटचा, रस्त्याचा, पाण्याचा, दुधाचा, कांद्याचा, ऊसाचा हे प्रश्न असतात. इथं काय महानगर नाहीत आणि म्हणून आम्ही सर्वसामान्य कुटुंबातले उमेदवार दिलेले आहेत. उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाचं धोरणच असं आहे की सर्वसामान्य माणूस केंद्रबिंदू, सर्वसामान्य माणूस हा केंद्रबिंदू ठेवून आमचा पक्ष वाटचाल करत असतो. आमचं
परंतु नेते आता जे नुकतीच नगर परिषदेची निवडणूक पार पडली आणि या निवडणुकीदरम्यान प्रचारात असे मुद्दे आले की इथे जे नेते आहेत किंवा जे आपले उमेद उमेदवार होते ते किंबहुना भाजपाचेच काम करत होते. येथील माझ्या आमदारावर उमेश पाटील सातत्याने टीका करत होते की हे भाजपचेच टीम आहे. तर मग आता देखील या जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकीत अशीच टीका तुमच्यावर होऊ शकते किंवा असा प्रचार होऊ शकतो.
हे निवडणुकीमध्ये टिपा टिप्पणी दुसऱ्यावर नावं ठेवल्याशिवाय त्यांना काय दुसरं भांडवल नाही. काय यांचं काम? यांचं काम काय? समाजाच्या हिताचं काय काम केलं यांनी? काय धरणं बांधले, मोठमोठे तलाव खोदले, काय काय केलं या लोकांनी राजकारणासाठी? यांना का लोकांनी मत द्यावं? यांना कोणाला वेळ आहे लोकांचे कामं करायला? या पाटलाने त्या पाटलाला शिव्या द्यायच्या, त्या पाटलाने ह्या पाटलाला शिव्या द्यायच्या, आणि मधले काही चार दोन आहेत बगल बच्चे, त्यांनी एकमेकावर टीका करण्याशिवाय दुसरं राजकारण नाही. जर तुम्ही एवढेच विकास पुरुष असता तर तुमची एवढी का दमछाक होती? हे त्याचा उमेदवार पळवतंय, ते त्याचा उमेदवार पळवतंय, काय एवढी दमछाक होती? तुमचे सगळे समाजसेवक असलेले कार्यकर्ते उतरवा ना मैदानात. तुमचे जर एवढे तुम्ही समाजसेवेसाठी आसुसलेले असाल तर मैदानात उतरवा. हे त्याचा उमेदवार घेतोय, त्यानं त्याला तिकीट नाही दिलं की ते त्याचा उमेदवाराला लगेच तिकीट देतंय. हे जर उमेदवार तुम्ही एकमेकाचे चोरताय म्हणजे तुम्ही दोघंही समान आहेत. तुमची त्या पाटलाला या पाटलाने शिव्या द्यायच्या, लोकांना वेड्यात काढायचं, आणि ह्या पाटलाला त्या पाटलाने शिव्या द्यायच्या आणि वेड्यात काढायचं. ह्याच्या पलीकडे यांचं राजकारण नाही. आता लोकांनी ओळखलेलं आहे, टीका टिप्पणीनं पोट भरत नसतं साहेब. त्या माणसाच्या सुखामध्ये, दुखामध्ये, अडीअडचणीमध्ये जीवन घालवावं लागतं, व्यथा सांभाळावं लागतात. त्यावेळी कुठं माणसाला आयुष्यामध्ये थोडं बहुत यश मिळतं.
परंतु नगर परिषदेच्या निवडणुकीत पूर्ण बॅकला गेल्याचं आपल्याला पाहायला मिळेल शिवसेना ठाकरे गट. तर आता जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीत काय स्थिती राहील?
बरोबर आहे, नगर परिषदेला आमचा जे आम्हाला जनतेनं कौल दिला आहे ते आम्हाला मान्य आहे. आम्ही काही गोष्टी याच्यातूनही शिकलो. नक्कीच आम्ही पैसे वगैरे वाटणं ह्या ह्या आमच्या पक्षाचा कधीच उद्देश नसतो. आम्ही आमच्या काही गोष्टीत कशात कमी पडलो, आमच्या काही चुका झालेत, हे आम्ही आता जरूर शिकलो आहोत, त्याच्यामधून अनुभव म्हणून घेत आहोत आणि यापुढं या चुका होणार नाहीत याची काळजी घेऊन आम्ही नक्की जिल्हा परिषदला व पंचायत समितीला चांगलं काम करू व जनतेच्या हिताचं काम कसं होईल. आमच्या पक्ष नेतृत्वाचं रात्रंदिवस कष्ट आहे की ग्रामीण भाग हा त्यांचा दे केंद्रबिंदू आहे आणि ते आम्ही आमच्या सत्यात उतरवण्यासाठी आम्ही रात्रीचा दिवस करून जिल्हा परिषद व पंचायत समितीची निवडणूक आम्ही यशस्वीपणे जिंकून दाखवू.
नेते आता नगर परिषदेच्या निवडणुकीत एकही राज्य लेवलचा नेता या ठिकाणी आपल्या प्रचाराला दिसला नाही. आता जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकीच्या निवड निवडणुकीदरम्यान प्रचाराला येतील का राज्यस्तरावरचे नेते?
हा, आम्ही तसं निमंत्रित केलेलं आहे. शेजारच्याच लोकसभा मतदारसंघाचे खासदार आहेत आमचे ओमराजे निंबाळकर साहेब आहेत. आमच्या नुकत्याच काल परवा सुषमाताई अंधारे मॅडम यांनी हे आमच्या शिवसेनेचे फायर ब्रँड तोप आहे, त्या चळवळीतल्या नेते आहेत. त्यांनी आता सोलापूर जिल्ह्याची धुरा किंवा संपर्क प्रमुख म्हणून त्यांनी आता धुरा सांभाळलेल्या आहेत. त्या या निवडणुकीत सक्रियपणे येणार आहेत. आमचे खासदार आमदार नितीनजी बानगुडे पाटील आहेत. मा परत झालं तर आमचे ओमराजे ओमदादा निंबाळकर आहेत. आमचे काही स ज्येष्ठ आमच्या शिवसेनेमध्ये ज्यांनी आपल्या हयात घालवली असे काही ज्येष्ठ मंडळी, आम्ही सर्व नव्या जुन्यांचा मेळ घालून, या नेत्यांचा मेळ घालून आम्ही जनतेच्या मनापर्यंत पोहोचू आणि हे निवडणूक आम्ही जिंकून दाखवू.
आपण जर पाहिलं तर या ठिकाणी शिवसेनेचे उपनेते देखील या मोहोळ तालुक्यातील आहेत. मोहोळ मतदारसंघातील शरद कुळे आहेत. त्याचबरोबर त्यांनी या ठिकाणी मोठ्या प्रमाणात आता निवडणुकी या रिंगणात उमेदवार देखील उतरवले आहेत. स्वतः बाळासाहेब वाघमोडे, सय्यद वरवडे या ग गणातून पंचायत समितीच्या निवडणुकीत मशालीच्या चिन्हावर उभे राहिलेले आहेत. परंतु मागील घडामोडी पाहता शिवसेना ठाकरे गट काय या ठिकाणी आपलं साध्य करतो किंवा कुठपर्यंत कोणते उमेदवार किती निवडून येतात हे पाहणं देखील आता महत्त्वाचं ठरणार आहे. आणि प्रचारादरम्यान जे मुद्दे पुढे येतील ते देखील आता पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. बीसीएन न्यूजसाठी अशोक कांबळे, सोलापूर.